रक्तदान श्रेष्ठदान. 2 ऑक्टोंबर 2022 रोजी टायगर ग्रुप शहादा तालुका अध्यक्ष आकाश भाऊ मालचे यांच्या वाढदिवसानिमित्त सारंगखेडा येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या रक्तदान शिबिरात जो कोणी सहभाग घेईल त्याला 1 लाख पर्यंत ॲक्सिडेंटल विमा पॉलिसी बनवून मिळेल व प्रमाणपत्र देखील देण्यात येणार आहे व राज्यात कुठेही रक्तदात्याला रक्त उपलब्ध करून देण्याची जबाबदारी घेतली आहे. आपली उपस्थिती बहुमोलाची राहील. जास्तीत जास्त लोकांनी यात आपला सहभाग नोंदवून संधीचा लाभ घ्यावा. ठिकाण माध्यमिक हायस्कूल, सारंगखेडा. वेळ सकाळी 9 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत. आयोजक समस्त टायगर ग्रुप शहादा तालुका. शहादा शहरात काल वादळ वाऱ्यासह पावसाने लावली जोरदार हजेरी. लावलेल्या लिंबाचे झाड कोसळल्याने सुमारे 6 तास विद्युत पुरवठा खंडित. याबाबत सविस्तर वृत्त असे की शहादा शहरातील खेतिया रस्ता परिसरातील गरीब नवाज कॉलनी समोरील मुख्य विद्युत पुरवठा करणाऱ्या विद्युत तारांवर झाड कोसळल्याने काही ताससाठी विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला होता. यामुळे परिसरातील खेतिया रोड, समतानगर, मलोनी, मिशन बंगला व आदी परिसरात अंधाराचे साम्राज्य पसरले होते व विजेच्या कडकडासह वादळ वाऱ्याने जोरदार हजेरी लावल्याचे परतीच्या या पावसाने काही वेळासाठी नागरिकांना हैराण केले. Aamcha Maharashtra.
50 जोडी कपडे जळगाव येथील माजी उपमहापौर तथा इकरा संस्थाचे संस्थापक डॉक्टर हाजी अब्दुल करीम सालगार व इक्बाल प्रोफेसर यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. यावेळी करीम सर यांनी मानव सेवा तीर्थचे व्यवस्थापक नरेंद्र पाटील यांच्या कामाचे कौतुक केले आणि बेवारस मनोरुग्णांसाठी निश्चित औषधे आणि रुग्णवाहिका देण्याचा प्रयत्न करू व जास्तीत जास्त मदत करू असे आश्वासन दिले. हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जीवनावरील 2-3 वाक्य सांगितले व अंमळनेर शहरातील मुस्लिम समाजाने केलेल्या कार्यांची प्रशंसा केली. Aamcha Maharashtra न्यूजसाठी जळगाव जिल्हा प्रतिनिधी नुरुद्दीन मुल्लाजी.